तो मळे मळव्या मासा, ही शिंगटी, याला काटा असतोय
हे पण घेऊया तिथला. इस्त्री पण घे रे. हे इस्त्री पण घे. गोडी इस्त्री दोन आणूया काय?
आणि ही पातकी. हां, खाली काळं होऊ नये म्हणून आम्ही फरशी टाकली आतमध्ये.
एक एक दोन दोन असे असे धरून ना हे साफ करायला पाहिजे.
तुला कुठं आहे रे मर
हे घाण अशी जायचे नाही.
नाही जाऊ दे की पूर्ण आणखी क्लीन होऊ दे.
तर मी जातो वर पाणी टाकून ठेवतो.
म्हणजे सगळं दिसते ते टाकत्याले.
एक फुल टाकी
घरातल्या फोन त्या फोनवर करतो मग.
तर झालंय काय, भावाच्या घरात आहे आता होम, आणि त्यानंतर आणि पंधरा दिवस दुसरा उपवास, म्हणजे ते दीड महिने आणि ते पंधरा दिवस म्हणजे दोन महिने काय.
कुठे गेलं?
माशानं भरलेलं ताट इकडं आणि आहे.
मग असणार ते का?
काय करायचं तुम्ही?
आणि लिंबू एवढं.
तीन चार कमेंट आल्या होत्या की मासे वगैरे पकडायला तुम्ही जात नाही का वगैरे. तर माशाचं कारण आमच्याकडे नदी किंवा कालवा म्हणजे नदी वगैरे नाही आहे जास्त, आम्ही पकडतो मासे ओढ्यामध्ये, ते पण असे कमी असे एक दोन किलो नाही पकडत, ढिगाण पकडतो मासे. ते मी व्हिडिओ नाहीच दाखवले कारण वड्यामधनं मासे पकडता वेळी की नाही वगैरे इकडून तिकडून जास्त नाचावं लागतं, त्यामुळे कोण पाण्यात पडेल वगैरे त्याची भीती असते. सध्या मी मासे आणलेले आहेत आणि थांब ते ह्याच्यात बिस्किट काढायला लागेल, आपलं टोपात काढूया थांब, त्याच्यामध्ये बसणार नाहीत. इकडे आणलेत हे मासे. मग आता माशाची पार्टी होणार आहे मस्तपैकी. जास्त नाहीत, मोजून पाच आहेत आणि मासा आहेत तीन साडेतीन किलो, कारण पोरच कमी होती, भेटले भरपूर.
काय आता काय काय राहिलं तुझं करायला? उद्या मध्येच ठेवून सांग जेव्हा मग इथं करणार साईडला कर की.
आणि त्यासोबतच आणि एक किलो.
अरे होय की टोपात होता.
पाऊस दिवसाचा दुपारी चालू होता, आता जरा बंद झाला आहे. वातावरण एकदम कूल आहे आणि तुम्हाला ही जबरदस्त म्हणजे आम्ही जास्त काय अशी रेसिपी म्हणजे म्हणायला बाबा हे मसाला ते मसाला नॉर्मल पद्धतीनेच बनवणार आहे, तसंच बनवतो आम्ही गावी वगैरे. जास्त नाही बाबा ह्यो मसाला राहिला तो मसाला असं फ्राय करायचं तसं चटणी मीठ लावून वगैरे नॉर्मल हळद वगैरे हे करून आम्ही फ्राय करतो वगैरे, जास्त काय एवढं हे नाही. आणि भा एकदम भारी लागते, उगाच ढीगभर मसाले पण आम्ही वापरत नाही. आणि त्याचीच तुम्हाला आज रेसिपी बघायला भेटणार आहे, म्हणजे जेवण बघायला भेटणार, रेसिपी बोलत नाही, जेवण बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. पिशवी आली मस्तपैकी आणि विटा आणल्या, इथंच ठेवायचं, मध्येच करायचं आहे.
खाली साफ कर.
थोडी माती टाकूया. आणि पाठीमागं निसर्ग खतरनाक आहे, वरती डोंगर वगैरे, इकडं खाली गाव आमचं राहिलं, हे मित्राचं घर आहे. तर ते सर ह्यावेळी आम्ही पर पहिल्या जे पार्ट्या केल्या चिकनच्या त्या मागे केलेल्या आणि आता जी आहे ती वरती आहे. तर लाकडं आता दोघंजण खाली एक जण आणलेले आहेत आणि दोघंजण घेऊन येतील. होय, हे सगळं मळम असं आहेत आणि ह्याचं शिंगटी, मळवी आणि शिंगटी बोलतो. चिकन बसणार नाही त्यामध्ये रे, असू दे पडू दे बाहेर, साफ करूया नंतर.
दाखवतो. असं तुम्ही झोळा.
ओके बस बस.
मी आमच्या हातात मी लॅपटॉप
सगळे मळे पाती आम्ही दोन प्रकारे ह्याला बोलतो मळे, मळव्या मासा.
तू सांग आणि चहा ही पण घेऊया तुला. इस्त्री पाहिजे रे हे
ही शिंगटी, ह्याला काटा असतोय.
इस्त्री गोडी इस्त्री दोन आणूया काय?
आणि ही पातकी. हां,
झाड काय ऐकूया.
ह्याला पातकी बोलतात आमच्याकडं. तुमच्याकडं काय बोलतात नक्की सांग कळवा.
आणि हे डोकरी
नाही, ती शिंगटीच आहे रे.
मी तर
हे पूर्ण आम्ही साफ करून घेतोय. फायनली मासं साफ करून झालेले आहेत आणि आता धुवायला चालू आहेत. ती मला वाटते तासभर ती घाण काढायलाच गेला. कडवर बरोबर लावणार
एक एक दोन दोन अशी अशी धरून ना हे साफ करायला पाहिजे.
तुला कुठं आहे रे मर
हे घाण अशी जायची नाही.
नाही, जाऊ दे की पूर्ण आणखी क्लीन होऊ दे.
तर मी जातो वर पाणी टाकून ठेवतो.
तर ही काटा असतो याला मित्र, जे मासे पकडते त्यांना काय सांगायची गरज नाही. शिंगटी जी असते ना, याला काटा खतरनाक असतो. लागला आहे मला दोन वेळा. ही पातकी, हे मळवे, हे मळवे आणि ही शिंगटी हे खायला एक नंबर असतात. ही पातकी असते ना, ह्यामध्ये काटे भरपूर असतात.
असं तुम्हाला रात्रभर धुणार आहे, रात्रभर लागेल
एक एक कधी धुणार तू त्याच्यात परत घालते आणि पूर्ण क्लीन कर.
असं काय आता असं खरब
ए
खाली काळं होऊ नये म्हणून आम्ही फरशी टाकले आतमध्ये खाली, आणि राख पेटली नाही त्यामुळे माती लावले. चिकन आणि आणलेलं आहे आम्ही एक किलो हे चिकन आहे, बाकी अर्धा किलो कांदा आहेत, मसाला पेस्ट वगैरे, रवा आणला आहे. रवा आणि आम्ही तांदळाचं पीठ मिक्स करणार.
येतोस काय येऊ इथं
आणि हे घरचे लिंबू आहेत. अरे असे खाली नको टाकू रे, हे धुवून घे.
हा
बापरे,
आता मी मोठं मोठं मासा आहेत ना ते फ्राय करणार आणि बारकं लहान आहे त्याचा रस्सा. साप मस्त झाले ना.
उरपाडा उरपाडा उरपाडा
शेंग बाई कसली ही आहे त्याला,
का आता फोन आता फोन उठला का आणि बोला बसायचं
झालं की कोणाच दिला आम्ही कोणाच दिला कुठल्या ते आमचा तो मामा परताय. आता आलाय बघा ह्यो खात दिला.
काय कामाचे नाही का तुम्ही? मला काय आहे
तेच की आता एक कढई घेऊन आला घरात ना.
तेच ना ते.
आणि लागणार लिंबू वगैरे मार त्याच्यावर.
अरे ह्याला लावा नको काय.
होय, त्याला लावा लागत नाही काय ते एक प्रकार तवाच रे.
बघ बस बस बघ. मीठ, नमक जास्त लागतं.
अरे सँडल लावून का काय दादा का आता काय बनवा चालू आहे आता?
बस काय मच्छी फ्रायला पाहिजे हो तेल.
बस बस. हम्म,
जे लहान मासे ते आम्ही आमटी रश्यासाठी ठेवले आणि बाकी मोठे जे एवढे ते मॅरिनेट करून ठेवलेले. ठेव, ढक्कन ठेव त्याच्यावर. मग धू प्लेटवर घाल की. आणि
ओ हो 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 हो.
त्याच्यात पाडशील पाणी साईडला.
साईड की सुवास
हा गेले की खाली सरळ होता होता की त्याला ओटीपी आल्या राहुल.
थांब थांब, नको ते इकडे
दाखला काढायचा होता, ते काय लागतंय ते पशुवैद्यकीयचा वैद्यकीय अधिकारीची हे लागते का त्याला?
ते लय झालं वाटतंय, ते ना
ते काय नेमकं लागते डॉक्युमेंट?
ते लय झालं.
गावलीच फाडली तर ग- बघितलं असला कशी आहे कशी.
पशु काय पशु प्रवेशक आणि काय घेऊन काय जायला लागतंय आपल्याला आपल्या इकडचे काय त्यांना सांगितलं
लिपस्टिक लावलीस काय? वर धरायला बघ ना.
बोलू नको थांब. आठवण काढायला इल्ली. हे बघ यो.
असलेच नाही, हे करत नाही रे.
पहिल्याला याली म्हणतो ती बदलल्या खाते.
घरातल्या फोन त्या फोनवर करू मग.
ते खाते खायचा काय प्रॉब्लेम नाही, ते जनावर ते चरतील जनावर ना वाय वाळ्याला घाला कसलं घाला पाक वाटते कुठं.
कडला ठेव.
एक बघितली तेरा ऍक्टिवा वीस म्हणते.
लागलो ना बस.
झणझणीत असं चिकन सुका रेडी झालेला आहे.
ती जरा हे होते बघा आणि बघूया आपण. हा चालेल. नाही इथे पार्टी आहे मग इकडं आलोय. चालेल.
मच्छी जास्त काळ पडत नाही रे. नुसते तांदळाच्या पिठात मच्छी भाजून बघ, हे करून असं मसाला फ्राय करून काळी पडत नाही. तर रवा थोडा लावला, रवा लावला ना काळ पडते थोडं. तापाय नाही ना, त्यामुळे जरा
बंदच केली ती, लाईटच बंद केली तिकडची लगीवरती लाईट पाहायला बसायला. जेव्हा तिकडे माश्या सावा का उद्या येणार आहे ते येणार आहे रक्षाबंधन ते उद्या दिवस सोमवारी आहे ते सोमवारी.
हे काढ किती लागा बघूया पाहिजे. तसंच घालणार ना? होय. ओके बा. हा खाऊन बघ.
थांब रे, तुला लागले.
पहिला घाणा म्हणजे पहिलं एक काढला होता फिर, तर गरमागरम म्हणले खाऊन घेऊया. काय काय भारी झालं इकडं.
खतरनाक.
जास्त मसाला वापरायचा नाही रे नॉर्मली. तर झालंय काय, भावाच्या घरात आहे आता होम, आणि त्यानंतर आणि पंधरा दिवस दुसरा उपवास, म्हणजे ते दीड महिने आणि ते पंधरा दिवस म्हणजे दोन महिने काय खायचं नाही.
मी कुठे गेलं?
तर म्हटला भरपूर खायचं आज नॉनव्हेज, म्हणून हे सगळा खटाटोप चालला आहे. चिकन वगैरे मांस ढीगभर आहे इकडं, तेल ठेवलंय गरम करत, बाकी सगळं.
बोलायचं तुम्ही गेले
कसला मग मी केलं ना बाबा, बनवलं
नाही, मसाला तुम्ही बनवला असला तर भावा ब्रँड
केला.
जागे होते.
दुसरा फिर काढलेला.
आता पळत येते पळत.
हा
मला वाटत नाही जेवणापर्यंत गाडी ठेवतील.
आणि खाली ठेव.
घे इकडे सांगतो, दोघं आपण खाऊया आधी.
झालं का क्वालिटी?
आहे
तिला भाजतेच होते
घेऊन ये.
लोक मासं पकडून वड्यामध्ये थकलेले आहेत दिवसभर, त्यामुळे भुका लागलेल्या आहेत सगळ्यासनी.
दीड महिन्याचा.
बोंबलून मी काढते आणि खाते. खा ना, खा ना.
तर झालंय काय, एक मेंबर गेलाय खाली गावात, तो यायच्या अगोदर दोन गाणे म्हणजे दोन वेळा काढले, म्हणजे दोन्ही वेळा फिनिश झालं. त्याला अजिबात माहिती नाही. जेव्हा तो हा व्हिडिओ बघेल ना तेव्हा समजेल की काय झोल झाला पोरांनी.
तीन पॉईंट चार.
बरं झालं, काळं काढताला नको. बरं
ते कंड कर जा.
टाकी उचलून.
आता आमच्या काय झालंय, भरपूर रेसिपी झाल्यात. तेल कमी होतं म्हणून मसाल्यातले जे मासे होते ते मस्तपैकी परतल्याने एक नंबर झाले. दुसरी गोष्ट म्हणजे ताट पूर्ण भरलं आहे फ्रायचं. आता हे काही करपलेलं नाहीत, हे आतलं काळसरपणा आहे त्याचा, मळी कसा काळपट असतं. दुसरी गोष्ट म्हणजे हे आपलं चिकन थोडं आळलं आहे आणि आपण गरम करणार आहे थोड्या वेळाने. आणि म्हणजे रस्सा आम्ही जास्त नाही ठेवला आणि थोडासाच केला आहे, तेलकट वगैरे थोडं कमीच वापरलं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे मासं कसं उकाळ्यामध्ये टाकतात, लगेच शिजून जातात, पण आम्ही स्टार्टिंगलाच मासं टाकलेले आहेत. का? कारण पूर्ण आम्ही ते मासं एकदम शिजवून घेणार आहे आणि त्याचा भरपूर शिजवणार आहे आणि त्याचा कचरा जो आहे तो झारीन काढून टाकणार आहे. तवा फ्राय केलेला आपण माझं टेस्टच केला नव्हता. हे गे रे खाऊन बघ तर ना, ये चॅटिंग.
बघू शकता तुम्ही गाईज, let's go guys.
अरे त्याच पप्पाचा नंबर आहे, जुना नंबर आहे तरी नाव पडतंय.
खायचं आहे आम्ही. आतापर्यंत दहा मासे खाल्लेत आम्ही.
सगळीकडे रात किड्यांचाच आवाज येतोय. वातावरण एकदम शांत आणि थंडगार आहे. कोण का?
तू तुला मी फोन केला मग त्या कुठे ते तिथन्या
तीस चाळीस.
अगा त्याचा कॉल आलेला याला,
नाही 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 त्याचा कॉल आला होता कामासाठी,
मग
तुला ऐकूच जाईना त्याच्यात.
पेंटिंगसाठी.
अरे ते घरात तुझ्या आत येऊन बसले ती.
बोललोय मी मी बोललोय त्यांच्याशी.
ते जर तुझी पप्पा म्हणली तर त्याला लावून दे.
काय
थोडी टाक हे, एकदम टाकू नको, नंतर न टाकाय ठेव थोडी.
विज्ञा.
बस झाली. माशानं भरलेलं ताट इकडं आणि आहे.
मग असला तर का?
काय करायचं
म्हणजे लिंबू एवढं का बा?
किती खाताय बघायचं आहे आज तुम्ही, खाताय बघायचं आहे मला तुम्ही.
बारक्या पोरांचे.
खाऊन खाऊन या पाहिजे बाहेर बघा.
त्याने ती कांद्याचं याचा बनवून आणलाय.
ताट इकडे व्यवस्थित ठेव. पंगत बसली आहे मस्तपैकी.
दांडगा हुशार आहे.
आला की
आणि दा पवा शेवटी पीस भेटला.
बस बस.
घेत्यात घे, ती काय नवीन आहे.
तुला घेतलं नाही सामराव घेतलं त्या.
आणि जरा वाटा रे. हे वेजा बोंबलायचं नावान काय सांगा ना पुढे सगळे ते त्याच्यात मिक्सिंग सगळे.
ताट भरलं मच्छी.
अगा
थाळीमध्ये जागा नाही ठेवायला. इकडे आणि मच्छी आहे, इकडे आणि चिकन आहे. रस्सा उकळतोय.
अगा चिकन कुठं आहे?
झाल्यावर परत ठेवायचं तुझं.
नाही संपलं मर्दा, एकच तुकडा होता.
हम्म.
बाबा बघ हे पटन.
हम्म.
घेतो घेतो झालं.
सगळं आमटी दे की आहे काय का अशी ते आठवत शिजाने अजून आमटी शेवटला प्यायची आहे.
हम्म. रात्रीची वाजले साडेनऊ बरोबर, अं, साडेनऊ पावणे दहा झालेत आणि आता आम्ही चाललो आहे घरी वगैरे आटपून, कारण जरा लवकरच मासे साफ करायला वगैरे भरपूर वेळ लागतोय. आम्ही पाच वाजल्यापासून स्टार्ट केलं होतं आणि मला वाटतं एवढा दमदार व्हिडिओ कधी झाला नव्हता पार्टीचा, कारण पाच जणच आहे आम्ही आणि भरपूर काय होतं वगैरे. अं, ते ब मगाशी बोललो की मित्राचं तरी घरी होम घालायचं वगैरे, त्याला लवकर काय नाही भेटणार खायला, म्हणजे दीड दोन महिना तरी. मग तो बोलला की पार्टी अशी करायची की एकदम दणदणीत जोरात करायची पार्टी, म्हणूनच म्हटलं चल असं आहे ना माशाला जायचं. मासे पण भरपूर गावले होते, अडीच तीन किलो असतील मला वाटते, अडीच तीन किलो मासे होते. माझे तसे पार्टीचे भरपूर ब्लॉग आहेत, पण चिकनचे तर चिकनची, माशाचे मासे कमीच असतात माशाची पार्टी. अं, मला भरपूर कमेंट पण आले होते की मासे व्हिडिओ दाखवा, पण आमच्या इथं नदी वगैरे काही नाही ना, त्यामुळं आम्हाला ओढ्या वगैरे मध्ये जावं लागतं माशाला. तर ओढ्यामध्ये पण भ- भरपूर भेटतात तसे, पण कसं ओढ्यामध्ये इकडे तिकडे धावावं लागतं माशाच्या पाटणं वगैरे, अं, ज्या आम्ही टेक्निकनं काढतो वगैरे त्या, त्यामुळं मोबाईल वगैरे हे करायला फिरवायला टाईमच भेटत नाही, त्यामुळे मी व्हिडिओ कधी केलाच नाही. त्यामुळे म्हटलं चला डायरेक्ट रेसिपीचा व्हिडिओ दाखवूया. रेसिपी म्हणजे काय अशी काय याची नाही, आम्ही नॉर्मली करतो तेच, पण एकदम भारी झालेलं आहे मीठ मसाला लावून वगैरे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.